बारामती ॲग्रो कारखान्यावर जप्तीची कारवाई झालेली आहे. त्या कारवाईचा प्रथमतः मी जाहीर निषेध करतो व जो कारखाना शेतकऱ्यांच्या ऊसाला योग्य भाव देऊन त्या ऊसाचा योग्य मोबदला शेतकऱ्यांच्या अकाउंटवर योग्य वेळी टाकतो, अशा कारखान्यावर जर कारवाई होत असेल तर शेतकऱ्यांना आज आत्महत्या करण्याशिवाय पर्याय उरलेला नाही आहे. कारण इतर कारखान्यांची परिस्थिती बघता इतर कारखान्यांचा भाव हा एकतर व्यवस्थित नसतो व त्यांचे पैसे त्यांना शेतकऱ्यांना योग्य वेळेवर मिळत नाहीत. तर अशा शेतकऱ्यांच्या हितासाठी किंवा शेतकऱ्यांच्या चांगल्यासाठी जो कारखाना काम करत आहे अशा कारखान्यावर जर सरकार कारवाई करत असेल तर शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याशिवाय पर्यायच उरलेला नाही आहे. तर ही कारवाई कुठंतरी राजकीय सूडबुद्धीतून करण्यात येत आहे हे असं वाटत नाही, तर हे 100% आज महाराष्ट्रातील जनतेला विश्वास आहे.